खाण तशी माती राव माझे पती, खाण तशी माती राव माझे पती आणि मी त्यांची सौभाग्यवती. कोल्हापूरच्या देवीला सोन्याचा साज, रावांचे नाव घेते वटपौर्णिमा आहे आज. वटवृक्षामुळे शोभून दिसतो निसर्ग, वटवृक्षामुळे शोभून दिसतो निसर्ग, राव सोबत असताना धरतीही वाटे स्वर्ग. सत्यवानासाठी सावित्रीने यमाचा पुरविला पिच्छा, सत्यवानासाठी सावित्रीने यमाचा पुरविला पिच्छा, सात जन्म राव माझे पती राहो हीच माझी इच्छा. लाल मणी तोडले काळे मणी जोडले, लाल मणी तोडले काळे मणी जोडले, रावांसाठी आई वडील सोडले. वडाची पूजा करते वटपौर्णिमेच्या दिवशी, वडाची पूजा करते वटपौर्णिमेच्या दिवशी, रावांसाठी दीर्घायुष्य मागते संपूर्ण सोबती. वडाला घालते फेरे आणि देवाला करते नवस, वडाला घालते फेरे आणि देवाला करते नवस, रावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा दिवस.